बाबुलाल चौकात दोन सामाजिक कार्यकर्त्यांच्या समर्थक व नातेवाईकांमध्ये किरकोळ शाब्दिक वाद झाला. हा वाद क्षणात उग्र रूप धारण करत हाणामारीत परिवर्तित झाला. परिस्थिती हाताबाहेर जाताच पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत सौम्य लाठीचार्ज करून जमावाला पांगवले. ठाणेदार संग्राम पाटील यांनी स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून दोन्ही गटातील प्रतिष्ठित व्यक्तींशी चर्चा केली आणि वातावरण शांत करण्यास यश मिळवले. त्यांच्या दक्षतेमुळे संभाव्य दंगल टळली आणि मोठा अनर्थ होण्यापासून बचाव झाला. पोलिसांनी शहरात दंगाकाबू पथक पाचारण केले असून महत्त्वाच्या चौकात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या घटनेनंतर संपूर्ण शहरात तणावपूर्ण शांतता पसरली असून नागरिकांना पोलिसांकडून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. न्यूजसाठी अस्लम हिरीवालेसह रमीज राजा, चिखली.